खालच्या पातळीवर टीका करत नाहीत अशा पद्धतीचं वर्तन होतं. त्याच्या म्हणण्याप्रमाणे राजकारणाची भाषा आणि स्तर हे देवेंद्र फडणवीसजी उपमुख्यमंत्री झाल्यानंतर खराब झाली आहे अशा पद्धतीचा आरोप केला. तर थोडा गजनी झालेल्या संजय राजाराम राऊतला सांगेन की त्यांनी आठवावं की एका पत्रकार मित्राशी बोलत असताना माईकवर कोण थुकला होता, एका केंद्रीय मंत्रीला शिवी कोणी घातली होती ऑन कॅमेरा, किंवा संजय राजाराम राऊतच्या पक्षाचे जे प्रमुख आहेत ते सातत्याने लोकांच्या शरीरावर कुठल्या पद्धतीची टीका करतात, किंवा हा स्वतः एका डॉक्टर महिलेलाशी बोलत असताना जेव्हा त्याचं कॉल रेकॉर्डिंग पब्लिक झालेलं तेव्हा त्याची भाषा किती चांगली होती. म्हणून मराठी भाषा दिवसाच्या निमित्ताने दुसऱ्यांना भाषेचे धडे देण्यापेक्षा तुझ्या आणि तुझ्या मालकाला शुद्ध मराठी भाषा कशी वापरायची, विरोधकांवर टीका करत असताना खालचं स्तर कसं गाठायचं नाही यावर थोडा स्वतः मार्गदर्शन घ्या आणि मग अन्य लोकांवर टीका करण्याची हिंमत करा. धन्यवाद.
राणे साहेब राणे साहेब प्रश्न असा आहे, आज विधानसभेमध्ये जरांगे पाटलांच्या चौकशीचे आदेश देण्यात आले.
नाही, आज एसआयटीची चौकशी असंख्य आमदारांनी लोकप्रतिनिधींनी तशी मागणी केलेली आहे, कारण का महाराष्ट्रातला जाळपोळ करण्याची अगर भाषा कोणीही करत असेल तर त्याची चौकशी झालीच पाहिजे आणि त्यानुसार एसआयटीची चौकशी जाहीर झाली. आता बघू चौकशीमध्ये काय काय बाहेर येतं.
शरद पवार यांच्यावरती आरोप होत आहे, जरांगेंच्या मागे शरद पवार आहेत किंवा त्यांच्यामुळेच हे सगळं घडलं असाही आरोप तुमच्या सगळ्या आमदारांकडून केला जातोय.
बघा, आता एकदा एसआयटीची चौकशी जाहीर झाल्यानंतर मला असं वाटतं की एसआयटीची चौकशी सुरू होण्यासाठी आपण थांबलं पाहिजे. त्या निमित्ताने ज्या गोष्टी बाहेर येतील त्याच्यावर सगळी माहिती बाहेर येईल. माहितीपेक्षा जरांगे पाटलांचे जे जुने सहकारी आहेत, जे शिवबा संघटनेमध्ये आहेत, त्यांनी जी काय माहिती दिली त्यानुसार, म्हणून परत परत सांगतो, आता एसआयटीची चौकशी जाहीर झालेली आहे, थोडं जरा थांबा आणि त्याच्याबद्दलची भूमिका काय असेल तर कळेल.
साहेब, पण जरांगे पाटील कुठेही
नाही, आज एसआयटीची चौकशी असंख्य आमदारांनी, लोकप्रतिनिधींनी तशी मागणी केलेली आहे, कारण का महाराष्ट्रातला जाळपोळ करण्याची अगर भाषा कोणीही करत असेल तर त्याची चौकशी झालीच पाहिजे आणि त्यानुसार एसआयटीची चौकशी जाहीर झाली. आता बघू चौकशीमध्ये काय काय बाहेर येतं.
शरद पवार यांच्यावरती आरोप होत आहे, जरांगेंच्या मागे शरद पवार आहेत किंवा त्यांच्यामुळेच हे सगळं घडलं असाही आरोप तुमच्या सगळ्या आमदारांकडून केला जातोय.
बघा, आता एकदा एसआयटीची चौकशी जाहीर झाल्यानंतर मला असं वाटतं की एसआयटीची चौकशी सुरू होण्यासाठी आपण थांबलं पाहिजे. त्या निमित्ताने ज्या गोष्टी बाहेर येतील त्याच्यावर सगळी माहिती बाहेर येईल. माहितीपेक्षा जरांगे पाटलांचे जे जुने सहकारी आहेत, जे शिवबा संघटनेमध्ये आहेत, त्यांनी जी काय माहिती दिली त्यानुसार, म्हणून परत परत सांगतो, आता एसआयटीची चौकशी जाहीर झालेली आहे, थोडं जरा थांबा आणि त्याच्याबद्दलची भूमिका काय असेल तर कळेल.
साहेब, पण जरांगे पाटील कुठेही न्याय
तर मग अवेळी चुकीच्या जागी बोट न घातलेलं तर मग बोटला दाखवण्याची वेळ येणार नाही ना. म्हणजे योग्य जागी योग्य बोट घातलं तर मग समाधान भेटतो.
नक्कीच, पण सर, जरांगे पाटील यांची कुठेही नरमाईची भूमिका दिसत नाही. ते अजूनही म्हणतात की मला ज्यांनी फेस टाइम कॉल केला होता, फेस टाइम तो व्हॉट्सअप आपला आयफोनवर होतो, तो जर कॉल केला तर त्याची पण यादी मी बाहेर काढीन आणि माझ्याकडे कॉल रेकॉर्ड.
बघा, एक लक्षात घ्या, परत तुम्हाला सांगतो, एस आय टी चौकशी जेव्हा जाहीर होते ती फार सखोल चौकशी असते. म्हणजे फोन फोन कोणी कोणाला केला, कसा केला, कोण कोणाला कुठे भेटलंय, हे सगळ्या बाबतीची चौकशी आता येणाऱ्या दिवसामध्ये होईल आणि सगळी माहिती आता एसआयटीच्या चौकशीनंतर आता काय उरणारच नाही. प्रत्येक गोष्टीची, प्रत्येक टोकाची माहिती घेतली जाईल आणि मग त्या पद्धतीची चौकशी होईल.
फेस कॉलवर सर्वात जास्त सत्ताधाऱ्यांचेच फोन यायचे असं पण जरांगे म्हणतात.
आता बघा, ही त्यांची भूमिका आहे की नाही, तर मला वाटतं त्याच्यावर एसआयटी मध्ये माहिती येईल.
एक नितेश राणे साहेब.
भुजबळ, विजय वडेट्टीवार आणि नाना पटोले यांच्यावरती जेव्हा जरांगेंनी चुकीच्या शब्दामध्ये
अजून काय दुसरा विषय आहे का?
हिंदी में हिंदी में हिंदी में एस I T probe जारी कर दी गई है स्पीकर द्वारा.
वो आप ही ट्रांसलेट हिंदी में ही कर रहे हैं, मतलब कुछ नहीं है मेरे लिए. अब एस I T जब जाहिर होने के बाद जो इंफॉर्मेशन बाहर आएगा तभी के लिए थोड़ा तो रुकिए ना. सारा का सारा ब्रेकिंग न्यूज आपको आज का क्यों चाहिए? जब S I T report house में या बाहर आ जाएगा तभी मालूम पड़ेगा कौन किधर क्या क्या जला रहा था, क्या क्या पत्थर फेंकने को बोल रहा था, कौन किस किसने किसको कहा फोन किया, ये सारी की सारी इंफॉर्मेशन अभी एस I T में बाहर आ जाएगी.
सर, आज मराठी भाषा गौरव दिन आहे, जसं आपण उल्लेख केलाच आहे आता, तर जी राजकारण्याकडून पण जी असंसदीय भाषा ऐकायला मिळते किंवा जे होतं, त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात पूर्वी असं कधी भाषा ऐकायला मिळाली नाही, ती आता ऐकायला मिळत आहे.
हा, ते पण कोणी सुरू केली आणि कोणी थांबवावी ह्यावर मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी विचार झाला पाहिजे. अगर ऍक्शन टू रिॲक्शन आम्हाला द्यायला लागत असेल तर जे सुरू करणारे जे लोक आहेत, भाषेचं स्तर म्हणजे खालती आणणारे जे लोक आहेत, हा, कोणाच्या शरीरावर, कोणाच्या कुटुंबावर, कोणाच्या आई वडिलांवर, एका महिलेवर हे जे काय टीका टिप्पणी करणारे लोक आहेत, ह्या लोकांनी अगर पहिलं भूमिका घेणं बंद केलं तर मला असं वाटतं की त्या पद्धतीचं उत्तरच बंद होईल.
पण यामध्ये जनता भरडली जात नाही का, किंवा त्यांच्यावरती जी लहान मुलं आहेत, नवीन पिढी, त्यांच्यावरती वाईट संस्कार होतात असं वाटत नाही तुम्हाला?
माझं म्हणून तुम्हाला बोलतो नाही, हे आम्हाला कोणालाच आवडत नाही अशा पद्धतीने, कारण का ह्याच्याशी काय जनतेशी काय लेणं येणार नाही. पण शेवटी बोलणारे जे लोक आहेत त्या लोकांनी बोलणं थांबवलं तर उत्तरं मिळणं कमी होणार.
नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांच्यासमोर जय श्रीरामच्या घोषणा देण्यात आल्या, मात्र त्यांनी जय श्रीराम न म्हणता भारत माता की जय अशा शब्दात उत्तर दिलेलं आहे. तुम्ही कसं पाहताय?
आज नाही तर उद्या जय श्रीराम म्हणतील. आता तर नागपूरच्या आमच्या संघ कार्यालयामध्ये पण आमच्या बरोबर येतील. आज नाही तो कल, कल नाही तो परसो, म्हणायला तर लागणारच.
गृहमंत्रीपदाची सूत्र हाती घेतल्यानंतर संस्कृती लयाला.
म्हणून मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले ना, धडे देणारा कोण? ज्यांनी एका महिलेला जाहीर पद्धतीने फोनवर तिच्या घाणेरड्या पातळीची तिची टीका केली, डॉक्टर स्वप्ना पाटकर. हा, ज्यांनी एका पत्रकाराला लाईव्ह कॅमेरावर त्याच्या माईकवर थुकलेले आहेत, ज्यांनी एका केंद्रीय मंत्रीला घाणेरडी शिवी घेत दिलेली आहे, अशी लोक जेव्हा आमच्या गृहमंत्र्यांवर, आमच्या मंत्र्यांवर, आमच्या नेतृत्वावर जेव्हा टीका करतात ना, तेव्हा आजूबाजूचे लोक हसत असतील की हा माणूस वेडा झालाय, असं आहे. म्हणून आरशात बघून पहिलं बोलावं आणि मग आमच्यावर टीका करावी. ठीक आहे, thank you.